हॅलो फ्रेंड्स, तर आज आपला टॉपिक असणार आहे लाडकी बहीण योजनेसंबंधित. तर खूप बायांचा क्वेश्चन असल्यामुळे की दोन हजार चोवीस डिसेंबरमधला हप्ता हे त्यांना कधी मिळणार? तर भरपूर अशा अफवा फैलत आहे की लाडकी बहीण योजना इलेक्शननंतर बंद होईल का किंवा हप्ता मिळणार की नाही. तर असे क्वेश्चन ह्या व्हिडिओमध्ये आज आपण क्लिअर करून घेणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला डिसेंबर अधिवेशन झाल्यानंतर महिना मिळणार आहे की नाही याची संपूर्ण माहिती ही आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघायचा आहे, तरच तुमचा हा डाऊट की लाडकी बहीण योजना बंद होईल की चालू राहील हा या व्हिडिओमध्ये क्लिअर होऊन जाणार. तर त्याच्या आधी तुम्हाला Daily Updates अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करणे गरजेचे आहे, तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू इन्फॉर्मेटिव्ह नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर मित्रांनो करूया व्हिडिओला स्टार्ट. तर बघा इथे लाडकी बहीण योजना हा इथे सांगितल्याप्रमाणे बघा इथे देवेंद्रजी फडणवीस यांनी खूप सोप्या पद्धतीने सांगितलेले आहे. तर आपण व्हिडिओला बघूया. तर बघा व्हिडिओला.
आज या निमित्ताने या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, कोणतीही शंका मनात ठेवू नका. जी जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत, ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. त्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, हे अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो आणि काहीच बदल नाही. नाना, मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो, कुठलेही नवीन निकष नाहीत, आता तर सगळ्यांनाच टाकतो, पण ॲपरंटली असं लक्षात येत आहे की काहींनी चार चार खाती उघडलेली आहेत. तर जसं समाजामध्ये चांगल्या प्रवृत्ती असतात त्याच्या काही वाईट प्रवृत्ती असतात. एखादी योजना जर चुकीच्या पद्धतीने कोणी वापरत असेल तर जनतेचा पैसा आहे, तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे की तो योग्य प्रकारे गेला पाहिजे. आता मागच्या काळात आम्हाला लक्षात आलं, माणसानीच नऊ खाती काढली, आता त्याला लाडकी बहीण म्हणायचं कसं? बरं, लाडका भाऊही म्हणू शकत नाही, कारण बहिणींच्या पैशावर डल्ला मारतो तो लाडका भाऊ कसा? त्यामुळे असे जे आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांच्या संदर्भात आम्ही दिलेली आश्वासनं असतील, युवांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील, ज्येष्ठांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील, समाजातल्या वंचितांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील, ही सर्व आश्वासनं या ठिकाणी आम्ही पूर्ण करणारच आहोत. <clears throat> आमचे मित्र भास्करराव या ठिकाणी नाही, पण माझे सरकार याच्यावरच त्यांना परवा आक्षेप होता. आता ते फार हुशार आहेत ते, इतके वर्ष त्यांनी राज्यपालांचं भाषण देखील ऐकलेलं आहे. कदाचित शाळेत असताना नागरिकशास्त्राला दांडी मारत असतील ते, पण शासन जे चालतं हे मुख्यमंत्र्याच्या नावाने चालत नाही, शासन राज्यपालाच्या नावानं चालतं आणि म्हणून ते माझं सरकार असतं. म्हणून राज्यपालांनी माझं सरकार म्हटलेलं आहे. तथापि माझे मित्र भास्करराव नसल्यामुळे मी त्याच्यावर जास्त या ठिकाणी बोलणार नाही. खरं म्हणजे हे जे
तर बघू शकता मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांनी क्लिअर करून दिलेला आहे आजचा टॉपिक की हिवाळी अधिवेशन झाल्यानंतर तुम्हाला हा लाडकी बहीण योजनेचा किस्त तुमच्या अकाउंटमध्ये येणार. तर त्यांनी जे तुम्हाला आश्वासन दिलेले आहे ते आश्वासन ते पूर्ण करतील अशी त्यांना ह्या व्हिडिओमध्ये क्लिअर टॉपिक तुम्हाला करून दिलेला आहे. तर बघू शकता तुम्हाला लाडकी बहीण योजने ही योजना बंद होणार नाही. त्यांनी सांगितलेलं आहे की ही योजना चालूच राहणार आहे आणि तुम्हाला कंटिन्यू मंथमध्ये तुम्हाला किस्त येणार आहे मित्रांनो. तर बघू शकता, तर तुमचा टॉपिक क्लिअर झाला असेल तर व्हिडिओला लाईक कराल आणि तुमच्या मित्रांना शेअरसुद्धा कराल आणि Daily Updates अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करणे गरजेचे आहे, तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची अशीच न्यू न्यू इन्फॉर्मेटिव्ह नोटिफिकेशन येत राहील. तर चला येऊया अशाच न्यू टॉपिकवर व्हिडिओ घेऊन. तर करूया व्हिडिओला एंड.